नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, इतिहासामध्ये असे काही शासक होऊन गेले की त्यांनी सत्ता मिळवण्यासाठी सर्व मर्यादा ओलांडल्या. त्यापैकी एक होता औरंगजेब. हा माणूस फक्त क्रूर नव्हता, तर त्याच्या सत्तेसाठी स्वतःच्या रक्तालाही त्यांनी ठार केलं होतं. स्वतःच्या बापाला कैद करून टाकलं, सख्या भावांची त्यांनी हत्या केली आणि अख्ख्या हिंदुस्थानावर राज्य करण्याच्या स्वप्नात तो एवढा मशगूल होता की अखेरीस स्वतःचा विनाश त्यांनी स्वतः ओढून घेतला. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब दक्षिणेत उतरला, पण त्याला वाटत नव्हतं की इथं त्याला मराठ्यांच्या जिद्दीचा सामना करावा लागेल. छत्रपती संभाजी महाराजांनी तब्बल 9 वर्षे औरंगजेबच्या फौजांना अक्षरशः छळलं. लाखोंची मुघल फौज असूनही तो स्वराज्यातील एकही किल्ला समोरासमोर त्याला जिंकता आला नाही. त्याचा संताप इतका वाढला होता की त्याने कपटी मार्गाने संभाजी महाराजांना पकडण्याचा प्रयत्न केला आणि गद्दारांच्या मदतीने त्यानं संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलं. त्यानंतर जे काही झालं ते नुसतं ऐकूनही अंगावरती शहारा येतो. मित्रांनो, तब्बल 40 दिवस अत्याचार, जीवघेणा छळ, त्यांचे डोळे काढणे, जीभ छाटणे, शरीरभर जखमा करणे, त्यावर मीठ टाकलं, पण तरीही छत्रपती संभाजी महाराज औरंगजेब समोर झुकले नाहीत. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजा इतकं धैर्य, इतकी जिद्द जगात क्वचितच पाहायला मिळते. संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत हिंदवी स्वराज्यासाठी आपला जीव दिला, पण आत्मसमर्पण कधी केलं नाही. त्यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबने विजयाचा आनंद लुटण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांचा रोष फौजांवरती ओढवला. संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांनी मुघल छावण्यांवरती थेट हल्ले चढवले. एवढंच नाही तर संताजी घोरपडे यांनी औरंगजेबच्या छावणीचा सोन्याचा कळस कापून आणला. एवढा धक्का बसल्यानंतर औरंगजेबची अवस्था बघण्यासारखी झाली होती. झोपेतही तो दचकून उठायचा, कारण त्याला मराठे स्वप्नातही दिसायचे. तो हळूहळू मानसिकदृष्ट्या खचत गेला. शेवटी 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर मुघल सत्तेचाही संपूर्ण ऱ्हास झाला आणि ज्या हिंदुस्थानावर त्याला राज्य करण्याची त्याची महत्वाकांक्षा होती त्याच हिंदुस्थानात तो विस्मृतीत गेला. कारण त्याच्या मृत्यूनंतर फक्त त्याची मुलगी झिनत उन्निसा त्याच्या अंत्यसंस्काराला हजर होती. बाकी त्याच्या जवळच्या कुटुंबातला कोणीच सदस्य त्याच्याजवळ त्यावेळी नव्हता. मित्रांनो, औरंगजेब मरताना म्हणाला होता की काश हमारी एक औलाद संभाजी जैसे होती तो हम पूरी दुनिया पर राज करते. याच वाक्यात त्याचा पराभव दडलाय. छत्रपती संभाजी महाराजांचा प्रभाव इतका जबरदस्त होता की मरताना औरंगजेबालाही त्याची भीती वाटत होती. एकंदरीत काय तर अत्याचार करणारा, कपट करणारा आणि धर्माच्या नावाखाली रक्त सांडणारा औरंगजेब अखेरीस एकटा, दुःखी आणि नरक यातना भोगत मरून गेला. पण मराठ्यांचा इतिहास मात्र सुवर्ण अक्षरांनी कोरला गेला. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. जय जिजाऊ, जय शिवराय.